पिंपरी चिंचवडकरांना राहण्यास उच्च दर्जाचे शहर घडवणे, त्यासाठी पायाभूत सोयी सुविधा आणि पर्यावरणाचा समतोल राखून शाश्वत विकासाचे ध्येय साध्य करणे हाच माझा ध्यास आहे. आज जागतिक पर्यावरण दिन. वसुंधरेच्या संवर्धनाचा संकल्प प्रत्येक भारतीय नागरिकानं केला आहे. किंबहुना आपण भारतीय मुळातच निसर्गपूजक आहोत. सध्या पर्यावरण रक्षण आणि संवर्धन ही काळाची गरज आहे. या संकल्पनेतून आम्ही ग्रीन सिटी क्लीन सिटी पिंपरी चिंचवड हा संकल्प 2014 मध्ये केला होता. त्यानंतर राज्याचे नेते तथा मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात राज्यातील पहिला वेस्ट टू एनर्जी म्हणजे कचऱ्यापासून वीज निर्मिती प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला. यासह बायोमायनिंग, बायोगॅस निर्मिती, CND waste म्हणजे बांधकाम राडारोडापासून वीट निर्मिती असे प्रकल्प सुरू झाले आहेत. वेस्ट टू एनर्जी प्रकल्पाचे लोकार्पण देशाचे महान पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते झाले होते. ही बाब निश्चितच माझ्यासाठी अभिमानाची आहे. पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने शहरात आम्ही तळवडे येथे बायोडायव्हर्सिटी पार्क अर्थात जैवविविधता उद्यानाचे काम सुरू केले आहे. डुडुळगाव येथे इको टुरिझम पार्क प्रस्तावित आहे. आगामी काळात त्या कामाला गती देण्यात येणार आहे. चरोलीतील श्री वाघेश्वर टेकडी, दिघी येथील दत्तगड टेकडीवर वृक्ष लागवड आणि संवर्धन करण्यासाठी आम्ही धोरणात्मक पुढाकार घेतला आहे. नमामी इंद्रायणी. वारकरी संप्रदाय आणि पिंपरी चिंचवडकरांचे श्रद्धास्थान असलेली इंद्रायणी नदी संवर्धनाचा निर्धार आम्ही केला आहे. नदी सुधार प्रकल्पासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे सातत्याने पाठपुरावा करीत आहोत. या प्रकल्पाची अंतिम प्रशासकीय मान्यता झाली की निविदा प्रक्रिया राबवून कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. तत्पूर्वी शहर आणि परिसरातील पर्यावरण प्रेमींनी केलेल्या सूचनांचा नदी सुधार प्रकल्पाच्या DPR मध्ये समावेश करण्यासाठीही आम्ही आग्रही आहोत. नदी संवर्धन व स्वच्छता जनजागृतीसाठी सुरू केलेला इंद्रायणी रिव्हर सायक्लोथॉन उपक्रमाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. विशेष म्हणजे कुदळवाडी परिसरात देशाच्या इतिहासातील सर्वात मोठी अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. राष्ट्रीय सुरक्षा आणि इंद्रायणी नदी प्रदूषण, हवा प्रदूषण यावर नियंत्रण ठेवण्यासाठी बेकायदेशीरपणे चालवलेले भंगार व्यवसाय हटवण्यात आले. ही बाब अधोरेखित करावी लागेल, कारण आजच्या घडीला कुदळवाडी, चिखली परिसरातील एअर क्वालिटी इंडेक्स सुधारताना दिसत आहे. तसेच हवा प्रदूषण करणाऱ्या RCM प्लांटवर कारवाई करावी, यासाठी आम्ही पर्यावरण मंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांच्याकडे मागणी केली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून प्रदूषणाला कारणीभूत ठरणारे 2 प्लांट सील करण्यात आले. निरंतर विश्वास पिंपरी चिंचवडकरांचा, संकल्प शहराच्या शाश्वत विकासाचा.